Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. सो बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याच त्याच डिझाईन बघून कंटाळा येतो. वेगळी, युनिक आणि सगळ्यांपेक्षा काहीतरी हटके दिसणारी डिझाईन बनवायची असते. सो आजची जी काही डिझाईन आहे ही खूप सुंदर आहे. यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येणार आहे आणि बऱ्याचदा आपल्याला कस्टमरला सुद्धा नवनवीन डिझाईनची आयडिया द्यायची असते, तर कशी द्यावी सुचत नाही ना. तर आजची ही डिझाईन खूप सुंदर आहे. खरं तर मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सहित सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी परफेक्ट छान प्रॉपर फिनिशिंग सहित डिझाईन सहज बनवता येईल. त्याचबरोबर याची पद्धत इतकी सोपी आहे की बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल, अजून तुम्हाला डिझाईन बनवताच येत नसेल तरी सुद्धा तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहजच बनवू शकाल. ठीक आहे, सो चला मग आता आपण वेळ न घालवता आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग सहित देखील कशी बनवावी तर हे सुद्धा सहजच लक्षात येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस आणि बघा एवढूसाच काठ आहे, अगदी छोटासा. आणि बऱ्याचदा काय होतं की छोट्याशा काठापासून डिझाईन कशी बनवावी हे सुचत नाही. तर आज मी तुम्हाला खूप सुंदर अशी अगदी छोट्याशा काठापासूनची डिझाईन सांगणार आहे. त्याचबरोबर इथे अस्तर आणि मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट ऑलरेडी कटिंग करून घेतला. सो याचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला कशी डिझाईन बनवावी तर हे सहज लक्षात येईल. सो बघा मग हा जो काही ब्लाऊज आहे तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 12.5, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 13.5 इंचाला इथे मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून 2.5 इंच गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर अशी मार्किंग सुद्धा केलेली आहे. आणि याचा मुंडा सुद्धा आपण 5.5 इंचाचा घेतला, 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. एवढंच नाही तर इथून घेत असतो छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच मार्जिन, तुम्हाला किती मार्जिन हवं आहे त्यावर ते डिपेंड आहे. यानंतर आता आपण म्हणजे अशा पद्धतीचे मापे टाकून हा बॅक पार्ट कट केलेला आहे. सो सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपण अस्तरच्या बॅक पार्टवर करून घेऊयात. तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन ॲड करायचं. तर इथे 9.5 गळा होता, अर्धा इंच मार्जिन, असं टोटल मी 10ला मार्किंग केली. 2.5 इंच गळा रुंदीची पुन्हा मार्किंग करून घ्यायची खालच्या साईडला.
आणि बघा मग पट्टीच्या सहाय्याने ही लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आणि ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात आधी आपल्याला ह्या पद्धतीने हा बॉक्स ड्रॉ करूनच घ्यावा लागतो. आणि यानंतर आता आपण गळ्याची मार्किंग इथे करून घेऊयात. सो बघा मग सगळ्यात आधी इथून मी फेंट, अगदी फेंट म्हणजे फेंट मार्किंग केलेली आहे आणि त्यानंतर ती थोडी डार्क करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर हा शेप आपला मुंडापर्यंत ह्या पद्धतीने मॅच होतो. त्यानंतर गळ्याला मी ड्रॉ करून घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने फायनल अशी गळ्याची मार्किंग आपली झालेली आहे आणि आता सिम्पली आपण हे कट करून घेऊयात. सो बघा मग इथून स्टार्ट करायचं आहे. जर तुम्हाला हा गळा कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर हीच मार्किंग आधी कॅनव्हास पेपरवर करायची, लगेच कटिंग करण्याची गरज नाहीये. बट आज आपण कॅनव्हास पेपर न यूज करता खूप सुंदर अशी डिझाईन बनवून घेणार आहोत. सो बघा मग अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग आणि कटिंग झालेली आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे अगदी छोट्याशा काठापासून आज आपण सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर इथे आता सगळ्यात आधी आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. सो मेन फॅब्रिकचा बॅक पार्ट सरळ ठेवला, त्यावर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा. सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायची आहे. त्यानंतर गळा रुंदी एकदा चेक करायची, कारण ती जर आता स्टिच करताना स्प्रेड झाली की मग शोल्डर उतरतं, बिघडतं. सो त्यामुळे आधीच चेक करून घ्यायचं. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने साधारणतः आपल्याला 0.25 इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, आपण जशी टीप मारणार आहोत, जसं मार्जिन पकडणार आहोत त्याचप्रमाणे गळ्याचा आकार येणार आहे. सो त्यामुळे अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक एकसारखं मार्जिन पकडत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे, कारण बिना कॅनव्हासचा गळा आहे. जर कॅनव्हास पेपर लावून गळा बनवला तर त्याची फिनिशिंग छान येतेच, पण बिना कॅनव्हास पेपरची जर का तुम्हाला डिझाईन बनवायची असेल तर अगदी व्यवस्थित सावकाश बनवावी लागेल. सो फायनली ह्या पद्धतीने गळ्याला आपण टीप मारून घेतली. लगेचच आपण कमरेच्या साईडने साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून इथे टीप मारून घेतली. यामुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि इथे आपल्याला कुठेही कमरपट्टी किंवा गळापट्टी लावण्याची गरज पडत नाही. गळ्याच्या मध्ये जे काही एक्स्ट्राचं आहे मेन फॅब्रिक तर ते कट करायचं आणि कमरेच्या खालचं सुद्धा कट करून घ्यायचं आहे. सो बघा मग एवढं हे कट झालेलं आहे. यानंतर आता गळ्याला द्यायचे आहेत आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि आपल्याला जसं हवं आहे तसं त्याचं लुक यावं, गळ्याचा आकार यावा. त्यासाठी ही स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. तुमचा गळा कुठलाही असो, गळ्याला ह्या पद्धतीने छोटे छोटे कट्स देऊनच टाकायचे आणि त्यानंतर ह्या पद्धतीने अगदी सावकाशपणे हा बॅक पार्ट आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. अगदी वरच्यावर, खूप काही खेचायची गरज नाहीये. त्यानंतर गळा अगदी व्यवस्थित बाहेर सेट करायचा आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने द्यायची आहे आपल्याला दाबटीप. सो बघा मग इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीच्या या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करायच्या आहे.
कारण मी नेहमीच सांगत असते, फक्त एखादी डिझाईन बनवणं किंवा ब्लाऊज स्टिच करणं इम्पॉर्टंट नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित स्टिच करणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. आणि फायनली छान असं फिनिशिंग सहित आपला गळा इथे रेडी झालेला आहे. यानंतर लगेचच आपण आता कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घेतच खरं तर आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि बघा मग इथे तुमच्या लक्षात येईल की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालं. गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज सुद्धा आपल्याला इथे पडलेली नाहीये. त्यानंतर या पद्धतीने अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, कुठे फुगा येणार नाही, तर याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. यानंतर आता जे काही एक्स्ट्राचं मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करत असतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी आपल्याला हा बॅक पार्ट ह्या पद्धतीने परफेक्ट असा रेडी करून घ्यायचा असतो. सो फायनली हा पार्ट आपला इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर ही जी काही मार्किंग होती तर ती आपण इथे ड्रॉ करून घेऊयात आणि आता तीच मार्किंग आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा हवी आहे, त्यामुळे या पद्धतीने घडी घालायची आणि अलगद अलगद प्रेस करायचं. प्रेस केल्यावर फेंट फेंट मार्किंग दिसते तर ती फक्त आपल्याला इथे डार्क करून घ्यायची आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मार्किंग झालेली आहे. तर बघा ब्लाऊज पीसवर ज्या पद्धतीचं एम्ब्रॉयडरी वर्क होतं तर त्या कलर कॉम्बिनेशनची लेस आपण इथे घेतलेली आहे. सो सगळ्यात आधी आता इथून लेस लावायला आपण सुरुवात करूयात. तर जी काही लेस आहे ना तर ती फक्त आपल्याला इथे कॉर्नरपर्यंतच लावायची आहे, लक्षात राहू द्या, इथपर्यंत फक्त. आणि एक्स्ट्राची मी कट करून घेतली. आता ह्या लेसला सुद्धा दुसऱ्या साईडने टीप देऊन घ्यायची आहे. खरं तर ही लेस बऱ्यापैकी ब्रॉडच आहे, पण जरी बारीक जरी असली तरी दोन्ही साईडने टीप देऊन घ्यायची. मी नेहमीच सांगत असते, लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्य असल्यास दोन्ही साईडने टीप द्यायची. त्याचे 2-3 फायदे असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येते. सो बघा मग फायनली आपण दोन्ही साईडनी ही लेस लावून घेतलेली आहे, ती सुद्धा अगदी छान परफेक्ट असं फिनिशिंग सहित. आता यानंतर काय करायचं आहे, जी काही मार्किंग केलेली आहे आपण त्यावर आपल्याला ही लेस इथे लावून घ्यायची आहे. सो बघा मग एका साईडने सुरुवात करायची आहे आणि दुसऱ्या साईडपर्यंत आपल्याला ती लावून घ्यायची. सो इथून स्टार्ट करूयात आणि अगदी व्यवस्थित सावकाशपणे जी काही मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आपली लेस लागली जाईल याची खरं तर इथे आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आणि बघा कंटिन्यू आता ते गळ्याचा खालचा जो काही शेप आहे तिथून आता ही लेस येणार आहे आपली. आणि तुमच्या लक्षात येईल की मी अगदी सावकाश लावत आहे. जर तुम्हाला थोडासा डिस्टन्स ठेवून ही लेस लावायची असेल तर तुम्ही लावू शकतात, बट इथे मला तसं काही गरज वाटत नाहीये. कट टू कट आपण गळ्याला डायरेक्ट इथे लेस लावून घेतलेली आहे. सो बघा आता ही लेस लावून झाली. ह्या लेसला आपण दुसऱ्या साईडने सुद्धा टिप देऊन घेऊयात. म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे लेस अगदी व्यवस्थित पॅकही होईल, ती वरती तरंगणार सुद्धा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर येईल. आता इथे ही लेस लावून झाल्यावर हीच लेस आपल्याला इथे डबल लेअरमध्ये लावून घ्यायची आहे, म्हणजे अजून सुंदर अशी डिझाईन तयार हवी यासाठी. जर तुम्हाला सिंगलच लावायची असेल तर तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर जर का तुम्हाला इथे वेगळी डिझायनर गोल्डन फक्त लेस यूज करायची असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकतात. बट मी काय केलं की कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये इथे लेस यूज केली, जेणेकरून आपल्या डिझाईनला अजूनच सुंदर असं लुक यावं खरं तर यासाठी. आणि बघा या पद्धतीने मग मी इथे अजून एका लेअरमध्ये लेस लावून घेते. आणि ते कसं ना समोसा लेस आहे, त्यामुळे समोरासमोर त्रिकोण आले की त्यामध्ये डिस्टन्स निर्माण होतो आणि मग ती वेगळीच डिझाईन तयार होते. तर मी खरं तर खूप डिस्टन्स ठेवत ही लेस लावलेली नाहीये, पण मग ती डिझाईन छान अशी तयार सुद्धा इथे झालेली आहे. आणि ह्या लेसला सुद्धा आपण आता दुसऱ्या साईडनेच म्हणजेच डबल टिप देऊन घेणार आहोत. सो बघा मग फायनली गळ्याला आपली ही लेस लावून झालेली आहे. बघितल्यावरच लक्षात येते की लुक किती सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर अगदी छान प्रॉपर फिनिशिंग सहित सुद्धा आपण इथे लेस लावून घेतली. त्यानंतर मी म्हटलं होतं सुरुवातीलाच की छोट्याशा काठापासून डिझाईन बनवणार आहोत. सो त्यामुळे सेंटर पॉइंटला मार्किंग करून घेतली. किती इंच आहे तर ते सुद्धा एकदा चेक करून घेतलं आणि 2.5 इंचाचा छोटासा बॉक्स आपल्याला इथे ड्रॉ करायचा आहे. त्यासाठी इथे मी पेपर कॅनव्हास कट करून घेतलेला आहे, अगदी छोटासा, तेवढा सफिशियंट आहे. आणि खरं तर आपल्याला इथे फक्त आता 2.5 इंचाचा छोटासा बॉक्स काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं की एक साईडने काट असतो आणि बाही जर कोपऱ्यापर्यंत असेल किंवा डिझायनर बाही आपण जर स्टिच केली तर भरपूर सारा काठ हा आपल्या बाहीमध्ये जातो आणि बॅकनेक डिझाईनला काठच उरत नाही. मी तुम्हाला दाखवलं बघा, अगदी एवढूसा काठ उरतो आणि मग अगदी छोट्याशा काठापासून डिझाईन कशी बनवावी हे आपल्याला सुचत नाही. तर आजची ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याची पद्धत सुद्धा खूप म्हणजे खूप सोपी आहे. हा छोटासा हार्ट शेप मी इथे ड्रॉ करून कट करून घेतलेला आहे. आता तो आपल्याला इथे जो काही आपला छोटासा काठ आहे तिथे लावून घ्यायचा आहे, पण काठाच्या वरच्या साईडला नाही तर तो आपल्याला काठाच्या आतल्या साईडने लावून घ्यायचा आहे. आणि टीप मारताना जी काही मार्किंग आपण एक्झॅक्टली केलेली आहे अगदी बरोबर त्यावरच आपल्याला टीप मारायची आहे, कारण आता आपण जशी टीप मारणार आहोत तसाच आपला शेप इथे येणार आहे. त्यामुळे मग अगदी व्यवस्थित सावकाशपणे आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे, कारण की आता पुढचं डिझाईनचं लुक हे संपूर्ण आपल्या या छोट्याशा शेपवर डिपेंड आहे. आणि बघा मग फायनली आपण टीप मारून घेतली. आता टीप मारून झाल्यानंतर कडेकडेचं आपण सगळंच कट करून घेऊयात, म्हणजे अस्तर असो किंवा किंचितसा आपला कॅनव्हास पेपर असो तो सगळाच. ठीक आहे. आणि फायनली बघा मग अगदी छोटासा आपला इथे हा काठाचा पॅच रेडी झालेला आहे. खरं तर गळा जर कमी असता तर हा पॅच आपण अजून थोडासा मोठा बनवू शकलो असतो, पण गळा सुद्धा बऱ्यापैकी डीप होता, त्यामुळे मग छोटासा काठ सफिशियंट आहे. आता हा काठ तुम्ही असाही म्हणजे तयार केलेला पॅच अगदी वरून लावू शकता किंवा ह्या पद्धतीने उलटा सुद्धा लावू शकतात, पूर्ण लेस सोडून खाली लावू शकतात, एक लेस सोडून खाली लावू शकतात, कसंही तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही लावू शकता. सो मी अगदी व्यवस्थित सेंटरला ठेवलेला आहे आणि अगदी मध्यभागी इथे ह्या पद्धतीने हा छोटासा पॅच टीप मारून लावून घेते. लक्षात राहू द्या, टीप मारताना अगदी व्यवस्थित मध्यभागीच तो आला पाहिजे याचीही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर अगदी कडेकडेने टीप मारायची आहे, कुठे गोळा वगैरे होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. आणि फायनली आपला हा छोटासा पॅच इथे लावून झाला. आता इथे आपल्याला कडेकडेने लेस यूज करायची आहे. खरं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. सो मी इथे गोल्डन कलरची लेस घेतली, कारण गोल्डन कलरची लेस अशीही कुठल्याही कलरवर सहजच मॅच होती, कुठलाही ब्लाऊज असो कशाही पद्धतीचा असो. ठीक आहे. सो बघा मग इथे ना अगदी व्यवस्थित कोपऱ्यावर आपल्याला ती लेस फोल्ड सुद्धा करून घ्यायची आहे, कारण की आपला शेप मेंटेन राहणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा होतं काय की शेप असा खूप सुंदर येतो पण लेस प्रॉपर न लागल्या गेल्यामुळे आपला शेप बिघडतो. सो तसं होऊ देऊ नका, अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची आहे आणि शेवटी सुद्धा फोल्ड करायची आहे, जेणेकरून तिथे फिनिशिंग सुंदर येईल, लेस खराब होणार नाही, तिथून लेस म्हणजे निघण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. आणि बघा आता इथे सुद्धा आपल्याला लेसला डबल टिप देऊन घ्यायची आहे आणि डबल टिप देताना अगदी व्यवस्थित काळजीपूर्वक द्यायची आहे. आणि मी नेहमी सांगत असते डबल टिप देऊन घ्यायची, त्याचे 2-3 फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ते अजिबात वरती तणकत नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो अशा पद्धतीने छोटासा काठ लावून घेतला, जे काठाचा पॅच तयार केला. त्यानंतर ब्लाऊजसाठी एका ब्लाऊजसाठी 1 मीटर not sufficient असते, तर इथे मी रेडीमेड not घेतलेली आहे गोल्डन कलरची. तुम्हाला जर कापडी बनवायची असेल तर तुम्ही कापडी घेऊ शकतात किंवा जर तुम्हाला मॅचिंग not लावायची असेल तर तुम्ही तशीही लावू शकता. आणि अगदी सिंपल असे फॅब्रिकचे लटकन आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहेत. सो त्यामुळे मग मी इथे छोटे छोटे चौकोन तयार करून घेतलेले आहेत. खरं तर लटकन डिझाईनचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या ऑलरेडी सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत. जर तुम्हाला त्यामध्ये कुठलंही फॅब्रिक लटकन बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. आज मी अगदी सिंपल त्रिकोणी लटकन बनवलेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला रेडीमेड लावायचं असेल किंवा कस्टमरला रेडीमेड हवं असेल तर तुम्ही तसंही लावू शकतात. बट काय होतं ना की रेडीमेड लटकन लवकर खराब होतात आणि फॅब्रिकचे लटकन लवकर खराब होत नाही, त्यामुळे मग तुम्ही फॅब्रिकचे सुद्धा लटकन नक्कीच बनवू शकता. आणि अशा पद्धतीने सिंपल त्रिकोणी लटकन तयार झालं तर ते आता आपण इथे बॅक पार्टला लावून घेऊयात. तर बघा 2-3 टिपा देऊन अगदी व्यवस्थित लॉक करायचं आहे. शोल्डरपासून ना साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली ते लावून घ्यायचं. तर हा पॉईंट सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, सो लक्षात राहू द्या. बरोबर त्याच लेवलमध्ये आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण ते नॉट लावून अगदी व्यवस्थित लॉक करून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं की दोन्ही पण एकाच लेवलमध्ये लागले पण जातात, फिनिशिंग पण छान येते आणि फिटिंगला सुद्धा नक्कीच काही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर आता बॅक साईडचे टक्स बाकी होते. सो सेंटरपासून 4.5, अर्धा अर्धा इंच साईडला आणि उभा 4 इंचाच्या टक्स पॉईंटची मार्किंग केली. त्यानंतर ह्या पद्धतीने फोल्ड करून तिरका टक्स आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची, त्याचबरोबर सुरुवातीला सुद्धा डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही आणि अर्थातच आपला ब्लाऊज सुद्धा नक्कीच लवकर खराब होणार नाही. सो बघा मग फायनली अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण परफेक्ट असे टक्स टाकून घेतलेले आहे आणि फायनली आपली ही जी काही बॅकनेक डिझाईन आहे तर ती रेडी सुद्धा झालेली आहे. सो तुमच्या नक्कीच लक्षात येईल की अगदी छोटासा कार्ड जर तुमच्याकडे अवेलेबल असेल आणि डिझाईन कशी बनवावी हे जर सुचत नसेल तर ही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतात. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही डिझाईनची पद्धत खूप म्हणजे खूप सोपी आहे. जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी डिझाईन सहज स्टिच करता येईल. त्याचबरोबर अजून महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे ही डिझाईन शिवायला खूप कमी टाइम लागतो. सो त्यामुळे जर तुमच्याकडे कमी टाइम असेल, छोटासा काट असेल, झटपट अशी एखादी डिझाईन बनवायची असेल तर ही डिझाईन तुम्ही नक्कीच बनवू शकता. लुक वगैरे खूप सुंदर आलेला आहे. नक्कीच यामुळे साडी आणि ब्लाऊज सुद्धा खूप छान दिसेल. सो अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्या छानशा डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता. ठीक आहे, सो मग नक्की ट्राय करून बघा.
सो बघा मग फायनली खूप सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तसं बघायला गेलं तर मी संपूर्ण डिझाईनची तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ह्या पद्धतीने तुम्ही ही डिझाईन बनवून बघा, नक्कीच साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. आणि जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, आणि त्याचबरोबर अशी छानशा डिझाईनमुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे. तसे छानशा नवीन डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकता.
सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची डिझाईन कशी वाटली तर हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.